नमस्कार, कवले फार्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण शेळीपालनाविषयी अनेक व्हिडिओ आपण टाकले होते, त्या संदर्भातच आज आपण व्हिडिओ टाकते. शेळीपालन करताना प्रामुख्याने आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की जे उवा असतील किंवा गोचिड वगैरे असतील या संदर्भात आपल्याला अनेक समस्या येतात. त्याच्यामुळे आपण हे एक पोरॉन म्हणून औषध आहे, हे खूप छान चांगलं काम करतं. आणि याची वापरायची पद्धत अशी आहे की शिंगापासून किंवा नाकापासून तर शेपटीपर्यंत आपल्याला दोन दोन बोट दोन दोन बोटाच्या अंतराने आपल्याला हे दोन दोन थेंब टाका टाकलं शेपटीपर्यंत टाकायचं आहे, जेणेकरून आपल्याला याचा रिझल्ट खूप चांगल्या प्रकारे भेटतो. या औषधामध्ये प्रामुख्याने घटक सायप्रमिथिन आणि अमित्राज या दोन्हीचं मिळून हे औषध तयार केलेलं आहे. आणि आपल्याला जवळपास याचा रिझल्ट पंचवीस ते तीस दिवसापर्यंत खूप छान पद्धतीने आपल्याला याचा चांगला रिझल्ट भेटतो. आणि याच्यामध्ये गोचीड असेल किंवा लिखा किंवा उवा असतील, हे पूर्णपणे समूळ नष्ट होऊन जाते. यांचं पूर्ण प्रजनन क्षमता पूर्ण स्थगित केली जाते या औषधांना. त्याच्यामुळे हे औषध खूप शेळीपालनामध्ये समाधानकारक आहे, चांगलं आहे. धन्यवाद.